त्यामुळे महाराष्ट्रासाठी आणखी एक अभिमानाची बातमी समोर येते, ती म्हणजे केंद्रीय मनुष्यबळ विकास विभागानं जाहीर केलेल्या शिक्षण संस्थांच्या रँकिंगमध्ये महाराष्ट्राच्या सहा संस्थांना स्थान मिळालंय. केंद्रीय मनुष्यबळ विकास विभागानं पहिल्या पन्नास शैक्षणिक संस्थांची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये मुंबई I I टीला तिसऱ्या स्थानावर जागा मिळालेली आहे, ती तिसऱ्या स्थानावर आहे, तर पुणे विद्यापीठाचा अठरावा क्रमांक आहे. याशिवाय पुण्याचं Indian Institute of Science Education, मुंबईचं Homi Bhabha National Institute Institute of Chemical Technology आणि Tata Institute of Social Science या संस्थांचा देखील यामध्ये समावेश आहे. केंद्राच्या यादीत राज्यातील कोणकोणत्या शिक्षण संस्थांना मान मिळालेला आहे, तर I I T Mumbai ही तिसऱ्या स्थानावर आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अठराव्या स्थानावर आहे. Indian Institute of Science Education and Research Pune हे एकोणतीसाव्या स्थानावर आहे. होमी भाभा नॅशनल इन्स्टिट्यूट मुंबई ही पस्तीसाव्या क्रमांकावर आहे. Institute of Chemical Technology Mumbai यांना एक्केचाळीसावा क्रमांक मिळालाय. Tata Institute of Social Sciences Mumbai एकोणपन्नासाव्या स्थानावरती आहे. पन्नास संस्थांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मुंबईमधल्या आणि महाराष्ट्रातल्या या सहा संस्थांचा समावेश आहे.